या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
साहेब, ऐका ना, MSP ना, MSP नाही साहेब.
आम्ही परत चुकी नाही करणार सर, कधी नाही करणार. आम्ही फक्त तिघं जण एकत्र राहिलो, नवीन जॉबला लागलो मी खरं.
साहेब, त्याचं MSP नाही मारुती.
दुपारी नोकरी फॉर्म भरलो. आणि त्यापेक्षा जास्त मी काय करू शकतो? आणि माझा एक पण फोटो असला बघा माझ्या गाडीवरती, माझा एक पण फोटो असला बघा, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष पण मी सजा भोगायला तयार आहे माझ्या गाडीवरती. माझा एक पण फोटो 5 वर्ष, 10 वर्ष पण भोगायला तयार आहे. मी एवढंच चुकलो की माझं गाडी मी वरती झुलवतो, त्यामुळे मी चुकलो. 20,000ला कमीत कमी 29,000 व्याज भरलो मी. 9,000 व्याज दिलं, 20,000 मुद्दल दिलं मी. तेव्हा माझं गाडी माझ्या हातात आलं, कारण माझं पहिले लक्ष्मी होती. आणि ते म्हणणार तर 10 नाही 15 वर्ष जेल भोगायला तयार आहे. मी केलं नाही तर कशाला बोलू? आणि जर माझ्या नावाने असेलच पण मी भोगायला तयार आहे. नाही म्हणत. मोबाईल नंबर सांगा. 7522 2295 27, 75229527, लास्ट बोला. बरोबर आहे.
वर्ष का 5 वर्ष द्या, मी बघायला तयार आहे. शांत राहा साहेब.
कशाला बडबड करतो?
साहेब, हे माझं गाडी मी 2 वर्षाखाली 20 लाखला दाखवून दिलं होतं. त्यांनी वापरले तर त्यांनी वापरून ना त्यांनी काय नाही ते काय असेल ते ऑनलाईन माझ्या नावावर पडलं आहे. ते मला भरायचं होत नाही.
काही
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.